आज म्हात्रे साहेब, काय सांगाल, पनवेल महानगरपालिकेवरती धडक मोर्चा निघालेला आहे आणि सर्व महाविकास आघाडीचे नेते या मोर्चामध्ये सामील झालेले आहेत. नक्की काय सांगाल, सर्व कांबोटेकर या ठिकाणी उपस्थित आहे, नक्की काय सांगाल आज?
बघा, आज मोर्चा काढण्याची वेळ आली. जर मोर्चा काढला नसता तर तो पब्लिकला दिसला नसता, लोकांना दिसला नसता. कारण का महानगरपालिकेने जो आत्तापर्यंतचा जो टॅक्स लावलेला आहे त्यांचा जर इतिहास बघितला आहे ते अक्षरशः ते लुटमारीचा धंदा हा चाललेला आहे. आम्ही नगरसेवक जे मी सुद्धा महानगरपालिकेमध्ये काही दिवस नगरसेवक म्हणून काम केलं आहे आणि आमची मागणी हो पूर्वीपासून होती की तुमचे जे मूल मुदल जे मूल मुदल आहे त्या मूल मुदलमध्ये आम्हाला या तुम्ही कमी करा. यांनी काय केलं, आता मध्ये नाटक काढलंय शास्ती माफ, शास्ती माफ. अरे शास्ती म्हणजे काय लोकांना कळत नाही. हे गुलगुली शब्द आहे एक ग्रामीण भागातल्या किंवा अशिक्षित लोकांना किंवा सुशिक्षित लोकांना सुद्धा तो शास्ती शब्दाचा अर्थ कळला नाही. शास्तीमध्ये वर्षभर तर सांगत होते की बाबा जे याच्या विरोधात येतील, मालमत्ताच्या कर्जा कराच्या विरोधात जे कोण भांडतील त्यांच्या विरोधात कारवाई करा. असा एक पंधरा दिवसात काय चमत्कार झाला की बाबा शास्ती माफ करायचा. शास्ती माफ म्हणजे काय, तुम्हाला लावलेला दंड, तुम्हाला लावलेला व्याज, तुम्हाला लावलेला व्याज, मग तुम्हाला त्याच्यावर नव्वद टक्के पंधरा तारखेपर्यंत नव्वद टक्के व्याज तुम्हाला माफ. अरे पण आप पब्लिकची मागणी काय आहे की तुम्ही आम्हाला जी मूल मुदत आहे ते मुदतमधून तुम्ही आम्हाला कमी करा. आज आपण बघितलं की समजा नवीन मुंबई जी आहे किंवा ठाणा जे असेल या ठिकाणचं बघा ना, नवीन मुंबईचा आज नम नवीन मुंबईमध्ये तुम्ही एक टू बी एच के बघायला गेलात तर अडीच हजार रुपये आहे. आणि आज आपल्या पनवेल महानगरपालिकेमध्ये आपण जर बघायला गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला तेरा चौदा बारा हजार असा तुम्हाला टॅक्स लागतो. म्हणजे हा टॅक्स कुठला, आज आपली ए ग्रेडची नाही आहे, आपली ड मध्ये मोडणारी आहे. मग ए ग्रेडमध्ये तुम्हाला कमी आहे आणि ड ला तुम्ही भरमसाठ लावता. आमची मागणी आहे सुरुवातीपासून की जे तुमचा मूल जो प्रॉपर्टी टॅक्स आहे त्यामध्ये पन्नास टक्क्याची रिलीज मिळला पाहिजे, पन्नास टक्के माफ व्हायला पाहिजे, ही मागणी आहे. आणि ते होत नाही, लोकांची दिशाभूल केली जातो. मान्य सन्माननीय बालराम पाटील साहेब विधान परिषदमध्ये असताना त्यावेळेस त्यांनी तिथं प्रश्न उपस्थित केला होता की पनवेल महानगरपालिकेला ज्या जसे नवीन मुंबईमध्ये तुम्ही पाचशे स्क्वेअर फूटला फ्री केलेला आहे, तसंच पनवेल महानगरपालिकेला सुद्धा तुम्ही पाचशे स्क्वेअर फूट कमी करावी ही मागणी होती. पण या मागणीकडे त्यांचा दुर्लक्ष आहे. त्यांना फक्त जे आता अठराशे कोटीचं रुपयाचं जे अ, राहिलेली बाकी आहे, लोक भरत नाही ना, ते जमा करायचं आहे. पण आज पण बघा ना तुम्ही, आज सुद्धा पंधरा तुम्ही नव्वद टक्के शास्ती माफ करून सुद्धा लोक भरण्यासाठी तयार नाही आहेत. म्हणून आज आम्हाला याच्यासाठी मोर्चा करावा लागणार. कामोठ्याच्या बाबतीत तुम्ही बोलाले, कामोठा तर हे दि- दिवा पाटील साहेबांची अ, कर्मभूमी आहे आणि संघर्ष हा कामोठ्यापासून चालू होतो. हा सर्वात जास्त या अ, मोर्चामध्ये बघितलं तर कामोठच्या माता भगिनी आणि पुरुष मंडळी, तरुण मु- तरुण मुलं ही सर्वात जास्त आहे. कामोठा हा संघर्षासाठी, चांगल्या कामासाठी नेहमीच अ, अग्रेसर असतो, कारण त्यांना हनुमंतरायाचं वरदान आहे आणि कामोठा म्हणून याच्यामुळे कामोठा हे मोर्चा जोरात व्हावा याच्यासाठी कामोठ्यामध्ये कालच मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये अ, पुरुष असतील, महिला असतील, मोठ्या संख्येने उपस्थित झाले आहेत आणि आज मोर्चामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने कामोठकर उपस्थित झालेले आहेत.